viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे मेथीची भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवली, त्यात आपण 2 पळी तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यातच लसूण आहे तो चेचून घेतलेला तो सुद्धा टाकूया. त्यातच 3-4 हिरव्या मिरच्या आहेत त्यासुद्धा टाकूया. व्यवस्थित असं मिरची आणि लसूण भाजून घेऊया. त्यात चवीनुसार मीठ टाकूया. त्यातच आपण मेथीची भाजी आहे ती धुवून घेतलेली आहे 2-3 पाण्याने, तीसुद्धा टाकूया. आता व्यवस्थित अशी परतून घेऊया. त्यातच मुगाची डाळ आहे तर अर्धा तास अगोदर भिजत घातलेली तीसुद्धा टाकूया. आता छानपैकी त्याला परतून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता त्याच्यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं बारीक गॅस करून भाजी शिजू देऊया. तर 10 ते 15 मिनटं झाल्यात तर भाजीला भरपूर असं पाणी सुटले. परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. मध्ये आधी एक दोनदा असे भाजी व्यवस्थित अशी परतून घ्यायची, म्हणजे खाली कढईला चिटकत नाही भाजी. परत 5 मिनटं झाकण ठेवूया. आणि 5 मिनटं झाल्यात परत एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया. आता त्याच्यात जरा जरा पाणी आहे ते आपण जरासं भाजी पसरवून झाकण न ठेवता आपण शिजू देऊया. परत 5 मिनटं झाल्यात तर सर्व पाणी आटून गेलं. तर रेडी झाली आपली मेथीची भाजी. ते व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.